अहो, सामना आहे महाराज.
हा सामना नाही का?
असं कसं करताय?
आता कसा माहिती का?
हा.
महाराजांनी मगाशी सांगितले,
हा.
रामचंद्र दगडू झोरे, मुक्काम पोस्ट लेंडोरी यांच्याकडून या कार्यक्रमाला 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तर मंडळ आपले सदस्य आभारी.
प्रकाश गावडे, माईकशी संपर्क साधा.
महाराज, आज सामना आहे नाही का?
आज सामना आहे. हॅलो.
प्रश्न विचारले पाहिजेत, प्रश्न.
हो, महाराजांनी मागाशी सांगितलंय बरं का?
प्रश्न पुराव्यानिशी असले पाहिजेत.
नाही नाही नाही, पुरावा देणार महाराज तुम्हाला आज, बरं का मी?
देणार ना?
हा, देणार. बिना पुन्हा पुराव्याचं उच्चारणारच नाही.
हो महाराज.
हा.
मी काय म्हणतो माहिती आहे का?
तुम्ही काय म्हणताय?
आयोजकांनी सुरुवातीला सांगितलंय.
हा, सांगितलं की.
शिल्लक काय ठेवून जायचं नाही.
नाही नाही नाही, माझी पण हीच इच्छा आहे.
हा.
बरं का? काय शिल्लक ठेवायचं ना, पुराव्यानिशी आपण पुरावा त्यांच्याकडे सादर करायचं.
बर बर बर.
नाही का? आणि उत्तर दिलं ना समोरच्या मंडळीनं तर त्यांचं आम्ही अभिनंदनच करणार आहे का नाही?
हा.
या मताचा माणूस मी आहे आणि उत्तर हे दिलंच पाहिजे. जनतारूपी या भाविकांना कळलं पाहिजे, सगळीच ज्ञानी नसतात, नाही का?
बर.
आहे का नाही? मग त्या पद्धतीनं विचारा.
विचारू का?
विचारा.
महाराज.
बोला.
लग्न सर्वांचीच होतात नाही का?
हो, सर्वांचे लग्न होतात की.
तुमचंही झालं.
माझं बी झालंच की.
माझंही झालं.
हो.
त्यांचं पण झालं.
त्यांचं पण झालंय.
आणि आता आपल्या मुलांची पण होणार.
आपल्या मुलांचे बी होणारच की.
होणारच की.
मुलं आपले लहान आहेत, पण वयात आले की होणार.
होतील होतील.
हा.
पण लग्न करायचं म्हटलं ना महाराज,
हा, काय करायला लागतं? ते काय शिटी मारतो? हा बोला, हा बोला.
लग्न जर करायचं म्हटलं तर ब्राह्मणाकडे जावं लागतं.
हा. हो, ब्राह्मणाकडे जावं लागतं, ते वेळ बघायला लागते, काय ते गुण बघायला लागते तो.
नाव नावरच काढायला लागते.
नाव नावरे मूळ नाव परत यायला लागतं.
नवरा नवरीचे, बरोबर?
आणि काय ते म्हणतात, पुस्तक न्यायला लागतं.
हो. बरोबर आहे.
नाही का?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
हा.
तो माईक बंद करा, ह्या माईकवर बोला.
नाही, असू दे त्याला काय. असा कमी करा, इको इको थोडा इको कमी करा थोडासा.
नाही, जरा वाढवा.
हा, वाढवा आवाज आता. हॅलो, बस झाला. हा बोला.
मोकळाच वाटते.
हॅलो.
हॅलो, माझा बरोबर आहे.
हॅलो.
हॅलो हॅलो, नाही नाही, इको द्या, इकोच कमी झाला.
द्या आवाज जरा. ऐकायला येतंय का?
थोडासा इको द्या. हॅलो.
हा, बस झाला, चला.
तर महाराज, ब्राह्मणाकडे जावं लागतं, नाव नवरस काढावं लागते, गुण बघावं लागतात.
हो, सगळं करायला लागतं. बर.
32 गुणानं, 28 गुणानं, 36 गुणानं नवरा नवरी जर युक्त असेल तर त्यांच्या लग्नाचा मुहूर्त काढला जातो, बरोबर?
हा. हो, आपल्या पण काढला की.
बरोबर ना?
हो.
पण हे कधीपासून चालू झालं?
हे आता कधीपासून चालू झालं मला नाही महाराज माहिती.
अलीकडच्या युगामध्ये.
हा.
अलीकडं ब्राह्मणाकडे जायचं आणि मुहूर्त काढायचं नाही का?
हा. हो.
आता पळून जाते त्यांचा मुहूर्तच नसतो म्हणा, पण ते आपल्याला काय बोलायचं नाही, नाही का?
होय. नाही नाही. हो.
तर मला असं म्हणायचं आहे, त्याच्या आधी ब्राह्मण नव्हते, ब्राह्मणाकडे मुहूर्त काढला जात नव्हता.
हा. मग कोण होत? पूर्ण समाजाला म्हणताय का?
हो, आपल्या माझ्या समाजाचं मी सांगतोय, माझ्या धनगर समाजाचं मी सांगतोय.
बर. कुठला? आपलं नाव घेऊन बोला.
कारण का माझा समाज फार अडाणी होता.
हा, मग आमचा समाज पहिला गायच्या अखरावर पण आपण लग्न लावत होतो.
अगदी बरोबर बोलत महाराज, आज पण लावतात.
मग लावता तो?
हो, आता गावोगावी मंदिरं झाली म्हणून मंदिरात लावलं जातं.
बर. हो,
न तर आतापर्यंत माझं तर लग्न गाईच्याच अकरावर झालं.
काय म्हणताय?
हो,
नाही मग काय बाबा,
तर
महाराज तुमचं बी तिथंच झालं की.
कुठे झालं नाही तिथे झालं.
असू दे असू दे, कुठं तरी झालं म्हणायचं नाही का.
बोला, ते सगळं बघून विधी करू वगैरे वगैरे.
पण काही काळापूर्वी ब्राह्मण नव्हते, ब्राह्मणाकडे मुहूर्त काढले जात नव्हते, कारण आपले समाज अडाणी होता बरं का.
हा, बर
मग त्यावेळी आपल्या समाजातली लोक बुद्धिमान होती बरं का, जरी अशिक्षित होती बुद्धिमान होती.
बर, बुद्धिमान हात असलं तरी किती वाद्या बरोबर सांगायचे.
ती काय करायची माहिती आहे का? बरोबर सांगायची, बुद्धिमान होती.
हो, बरोबर.
मग त्यावेळी ती लोक काय करायची माहिती आहे का?
काय करायचे?
एक विधी करायची, विधी ब्राह्मणाला न आणता स्वतः करायची बरं का.
बर, हॅलो, ब्राह्मणाला न आणता करायची.
ब्राह्मणाला न आणता एक विधी करायची आणि त्या विधीवर ठरवलं जायचं की हा मुहूर्त योग्य आहे का नाही लग्नाला.
बर, अच्छा अच्छा,
बरोबर आहे ना? मग ती विधी कोणती, हॅलो, ती विधी कोणती ती समोरच्या मंडळाने सांगायचं.
असं तुम्हाला विचारायचं का? ते विधी कोणते ते समोरच्या मंडळी सांगायचं ना. बोला, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 2.
बर, बोला.
बोला बोला.
महाराज, प्रश्न क्रमांक 2.
हा बोला. हा बोला.
आपण मुला मुलींची कुंडली काढतो नाही का?
बर, हो,
बरोबर. कुंडली काढल्यानंतर कधी कधी असं निदर्शनास येतं, असं हो घडू नये, पण कधी कधी असं निदर्शनास येतं मुलीला मंगळ आहे, मुलीला, आणि मंगळ ज्या मुलीला आहे तिचं जर लग्न केलं तर ती काय होती माहिती आहे का?
बर बर बर, मंगळ आहे. बर, काय होते?
विधवा होती, विधवा.
हे होते, बरोबर.
ग्रह दशा जर खराब असेल, शनी पीडा असेल, मंगळ असेल वगैरे वगैरे, आता त्या सगळ्या ग्रहांचं काय मी नावं घेत नाही, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हा हा, बर, नका घेऊ.
त्या मुलीला जर ग्रहपीडा असेल तर मुलगी काय होती?
बर, विधवा.
मग ती मुलगी विधवा होऊ नये
हा, विधवा होऊ नये म्हणून काय करावं लागतं?
म्हणून एक व्रत केलं जातं.
बरोबर आहे, व्रत केलं जातं.
हा, कुणाला बरं वाटेल आपली मुलगी विधवा झाल्यावर?
बर, नाही बरं वाटणार आहे ना
मग ती कुंडली तपासून आई वडील काय करतात, एक व्रत करायला लावतात त्या मुलीला.
महाराज. हा, ते व्रत केल्यावर विधवा पण
हा, येत नाही, ते व्रत कोणतं?
ते व्रत कोणतं? अगदी सुंदर शंका विचारली आणि या समाजाच्या फायद्याची शंका आहे.
बोला. हो महाराज, 2 मिनिटं.
आणि
हा.
ज्योतिषशास्त्राप्रमाणे नाही बरं का?
नाही नाही,
नाही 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 नाही.
हा
पुराणातलं उत्तर पाहिजे.
ऐका, ग्रंथातलं पुराणातलं ग्रंथातलं उत्तर पाहिजे. आणि असं ही शंका बघा समाजाच्या फायद्याची आहे आणि आपले महाराज उत्तर आज देणार आहे.
महाराज, हे जर उत्तर ऐकलं ना तर खरंच समाजाला फायदा होणार,
हा हा ऐकणार ना,
फायदा होणार म्हणून काय प्रश्न विचारलाय.
हो महाराज, महाराज तुम्ही शंका का विचारली
हा, काय विचारली? समाजाचं कल्याण व्हावं म्हणून
म्हणून विचारली. ठीक आहे ना, आपण सांगणारच आहे ना.
उत्तर तर देणारच.
हा, पुढचं बोला.
पुढची शंका एक मला वाटतं तुम्ही विचारा.
नाही, तुम्ही विचारा. महाराज, हे पंचतत्व आहेत बरं का?
बरोबर आहे.
हा, पंचतत्व
म्हणजे या शरीर पंचतत्वानं निर्माण झालं.
बरोबर बरोबर.
आप, तेज, वायू, आकाश आणि हा
आकाश गगन. तर या पंचतत्वाचं जसं आपला आहार काय अन्न, जनावराचा आहार काय चारा, तसा त्या पंचतत्वाचा आहार कोणता एवढं महाराज सांगायचं आहे, बरोबर ना?
अन्न, चारा, बरोबर आहे. तसंच ना.
हा, आहार कोणता एवढं सांगाय. त्याला विठ्ठल. हा.